लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिल्लीतील महाराष्ट्र सदन या ठिकाणी दहा वर्षांपूर्वी नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या माध्यमातून हिंदू नववर्ष दिनी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिनी विजयाची गुढी उभारण्यास सुरुवात करण्यात आली. यंदाच्या वर्षी आचारसंहिता लागू असल्यामुळे हेमंत गोडसे तसेच इतर राजकीय मंडळी आज गुढीपाडव्याच्या सोहळ्यासाठी उपस्थित नव्हते. मात्र दरवर्षीच या सोहळ्यासाठी निमंत्रित केले जाणारे सिन्नर तालुक्यातील बेलू येथील जगद्गुरू तुकाराम महाराज गुरु गुरुकुलचे वारकरी यांनी गुढी उभारत अभंग गात आनंदोत्सव साजरा केला आणि दहा वर्षाची परंपरा कायम ठेवलेली आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्र सदनावर गुढी उभारण्यात आली. गेल्या दहा वर्षांपासून खासदार हेमंत गोडसे यांच्या माध्यमातून हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी या सोहळ्याकरता राजकीय मंडळींची मोठी मांदियाळी असते. मात्र यंदाच्या वर्षी आचारसंहिता लागू असल्यामुळे राजकीय मंडळींविना हा सोहळा संपन्न झालेला आहे. वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांनी अभंग गात हिंदू नववर्षाच्या जल्लोषात या ठिकाणी स्वागत केलंय. पाहुयात दिल्लीतील महाराष्ट्र सदन परिसरातील गुढीपाडव्याच्या दिनाची ही काही क्षणचित्रे.
रामाय राम भद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आज आम्ही दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून नाशिकचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी दहा वर्षापासून महाराष्ट्र सदन या ठिकाणी गुढी उभारण्याचा हा उत्सव या ठिकाणी चालू केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही देखील या ठिकाणी आप्पांच्या निमंत्रणानं आणि इथे दिल्ली या ठिकाणी गुढी उभारण्याकरता येत आहोत. ही परंपरा दहा वर्षापासून जी चालू आहे ती अविरतपणे चालू राहण्याकरता आचारसंहितेच्या कारणामुळे माननीय खासदार हेमंत आप्पा गोडसे दिल्लीत असताना देखील ते या ठिकाणी आले नाही, पण आम्हा सर्व वारकऱ्यांना निमंत्रित करून त्यांनी या गुढी उभारण्याचा जो उत्सव आहे दहा वर्षापासून चालू केलेला तो अविरतपणे या ठिकाणी चालू केला चालू ठेवला, त्याबद्दल मी आप्पांचे मनापासून अभिनंदन करतो. त्याच पद्धतीनं दिल्ली या ठिकाणी संसद भवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा उत्सव महाराष्ट्राचा या ठिकाणी माननीय खासदार हेमंत आप्पांनी चालू केलेला आहे. म्हणून आम्ही आज संपूर्ण जगद्गुरु तुकाराम महाराज गुरुकुल बेलू नाशिकवरनं सर्व वारकरी आम्ही या ठिकाणी गुढी उभारण्याच्या या उत्सवाकरता याही वर्षी आम्ही हजर झालेलो आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम बांधवांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Bureau report, Nashik news, Delhi.